आले. पण आपल्या हस्ते आम्हाला उद्घाटन ठेवायचं होतं. दोन वर्ष जर हे उबाठा सरकार आलं नसतं, गती जर कमी झाली नसती, केंद्राचा पैसा त्यांनी वापरला असता तर आज उद्घाटनचा सोहळा झाला असता. पण जाऊ द्या, तुमचं कामच महान आहे, तुम्ही ते नाही तर याची सुरुवात तुम्ही केली. आणि म्हणून येणाऱ्या दीड ते दोन वर्षामध्ये सुलवाडे, जामपड, कनोली योजना पूर्ण होणार आणि पूर्ण तापीपासून तर मालेगाव पर्यंत सर्वांना पाण्याचा लाभ होणार. मग त्याच्यामध्ये शिंदखेडा तालुका असेल, धुडके धुळे तालुका असेल, मालेगाव तालुका असेल, या सगळ्यांचं कल्याण होणारच आहे. पण त्याच्या पुढचा टप्पा गेला. मागच्या वेळेस मी देवेंद्र भाऊंना भेटायला गेलो, म्हटलं साहेब माझ्याकडे पीडीएनची योजना पाहिजे. देवेंद्र भाऊ म्हटले तुम्हाला मी मंत्री बनू शकलो नाही, पण त्याच्यापेक्षाही मोठी योजना तुमच्या तालुक्याला देणार. अवघ्या आठ महिन्यामध्ये देवेंद्र भाऊंनी शब्द दिला आणि आठ महिन्यामध्ये आज भूमिपूजनचा कार्यक्रम आहे. दहा सप्टेंबरला भूमिपूजन होत आहे आणि अकरा सप्टेंबर उद्या पीडीएन योजनेचं काम चालू होईल. आणि दीड वर्षामध्ये, जास्तीत जास्त दोन, पण मला वाटतं दीड वर्षामध्ये चोपन्न गावांच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतापर्यंत महाराष्ट्र सरकारच्या पैशाच्या माध्यमातून पाईपलाईन येणार. आणि आज दुष्काळ असलेला आमचा तालुका सव्वा वर्षानंतर शंभर टक्के बागायत होणार. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा मी आभार मानतो, अभिनंदन करतो. पण असं एवढा मोठा नेता मिळाल्यानंतर, एवढ्या योजना मिळाल्यानंतर आमची काय यादी काय संपत नाही. तुम्ही शंभर खाटांचं आम्हाला हॉस्पिटल दिलं, आमची तिकडे तापीबुराची योजना चालू आहे, त्यालाही आपण मार्चमध्ये पंधरा मार्च रोजी आपण जी आर काढला या दोन हजार चोवीसचा आणि त्याला सुप्रमा आम्हाला दिली. ते पूर्ण झाल्यानंतर त्याच्याही पीडीएनचा आपण विचार करणार, अमरावती प्रकल्पाचाही पीडीएनचा विचार करणार आणि त्या माध्यमातून देखील आमचा हा प्रकल्पाचं काम सुरू होणार. आणि मग आमच्या तालुक्यामध्ये टप्प्याटप्प्याने अनेक प्रकल्प होऊ लागलेत आणि आपण मंत्री असताना, आपण नेते असताना सगळ्याच गोष्टी पूर्ण होतात. परवा आम्ही बातमी ऐकली, आमचा हा नरडाणा भाग हा कायमस्वरूपी दुष्काळ भाग होता. इथे तीस हजार चाळीस हजार रुपये एकरनी जमीन विकायचे पाच सात वर्षापूर्वी. बघा कसं आपलं नशीब बदललंय. आज आपल्याकडे पीडीएनच्या योजनेमध्ये शेतात पाणी येणार, दिल्ली मुंबई जोडणारा नॅशनल हायवे, औद्योगिक क्रांती आपल्याकडे होतेच आहे. या सरकारच्या माध्यमातून मोठमोठे प्रकल्प येतातच आहे. आणि त्याचबरोबर मागच्या काळामध्ये आमच्या खासदारांनी प्रयत्न केला होता आणि देवेंद्र भाऊंचा धक्का असल्यानंतर दिल्लीचा तख्त सुद्धा तिथे सुद्धा महाराष्ट्राचा आवाज चालतो. आणि आता आमची मनमाड इंदोर रेल्वे ही अठरा हजार कोटीची ही मंजूर झाली. पण त्याच्यामध्ये आनंद आम्हाला होतोय की शिरपूरला अमरीशभाईकडे रेल्वे स्टेशन असणार आहे, सोनगीरला रेल्वे स्टेशन असणार आहे, सगळंच कल्याण हायवेचा स्टॉप, सगळ्या गोष्टी होत असताना आता पहिला टप्पा मात्र नरडाणा ते धुळे होणार आहे. आणि म्हणून या योजनेमध्ये सर्वात मोठं स्टेशन या भारतामधले, कुठेही रेल्वेने जायचं असेल, जम्मू काश्मीर काय, कन्याकुमारी काय, आसाम काय आणि गुजरात काय, कुठेही जायचं असेल तर माझ्या मतदारसंघातल्या नरडाणा स्टेशनला या. सर्वात मोठं स्टेशन हे शिंदखेडा तालुक्यामध्ये राहणार. काय रेल्वे.